एक एप्रिलपासून देशात होणार हे दहा मोठे बदल, तुमच्या खिशाला बसणार झळ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रत्येक महिन्याची सुरुवात अनेक मोठ्या आर्थिक बदलांनी होत असते. विशेष म्हणजे आगामी एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून देखील अनेक आर्थिक बदलाव तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. मार्च महिना संपत आलाय आणि नवीन कर वर्ष सुरू होणार आहे. दर महिन्याप्रमाणे एक एप्रिल दोन हजार पंचवीस देखील अनेक मोठ्या बदलांसह सुरू होणार आहे. या बदलांचा परिणाम तुमच्या स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या एल पी जी सिलेंडरच्या किमतीपासून ते तुमच्या बँक खात्यापर्यंत जाणवेल. त्याचवेळी जर तुम्ही एस बी आयसह कोणत्याही बँकेचे क्रेडिट का कार्ड वापरत असाल तर त्याशी संबंधित नियम देखील बदलणार आहेत. एक एप्रिलपासून लागू होणारे नियम व होणाऱ्या बदलांविषयी आपण जाणून घेणार आहोत. नंबर एक, एल पी जी किमतीत बदल. महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल आणि गॅस वितरण कंपन्या एल पी जी सिलेंडरच्या किमती सुधारित करीत असतात आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देखील त्यामध्ये बदल दिसून येतील. अलीकडच्या काळात एकोणीस किलोच्या एल पी जी सिलेंडरच्या किमतीत वाढ कमी झाली असली तरी एल पी जी सिलेंडरची किंमत बऱ्याच काळापासून तशीच आहे. अशा परिस्थितीत नव्या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीसह लोकांना चौदा किलोच्या सिलेंडरच्या किमतीत दिलासादायक बदल अपेक्षित आहे. नंबर दोन, क्रेडिट कार्ड संदर्भात. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून क्रेडिट कार्डशी संबंधित नियम देखील बदलत आहेत, ज्यामुळे त्यांच्यावर उपलब्ध असलेल्या रिवॉर्ड्स आणि इतर सुविधांवर परिणाम होईल. तर एस बी आय त्यांच्या सिम्पली क्लिक क्रेडिट कार्डवरील स्विगी रिवॉर्ड्स पाच पटीने कमी करून निम्मे करेल. त्यामुळे एअर इंडियाचे सिग्नेचर पॉईंट्स तीसवरून दहापर्यंत कमी केले जातील. बँक खात्याशी संबंधित हा होणार मोठा बदल. एक एप्रिलपासून स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पंजाब नॅशनल बँकसह अनेक बँका ग्राहकांच्या बचत खात्यात किमान शिल्लक रकमेशी संबंधित नियमांमध्ये सुधारणा करणार आहेत. खातेधारकांच्या किमान शिल्लक रकमेसाठी बँका क्षेत्रनिहाय नवीन मर्यादा निश्चित करेल आणि खात्यात किमान शिल्लक रक्कम न ठेवल्यास दंड आकारला जाऊ शकतो. नंबर चार, ही यू पी आय खाती एक एप्रिलपासून बंद होणार. पुढील बदल यू पी आयशी संबंधित आहे आणि बऱ्याच काळापासून सक्रिय नसलेल्या मोबाईल नंबरशी जोडलेली यू पी आय खाती बँक रेकॉर्डमधून काढून टाकली जातील. जर तुमचा फोन नंबर यू पी आय ॲपशी लिंक असेल आणि तुम्ही तो बराच काळ वापरला नसेल तर त्याच्या सेवा बंद केल्या जाऊ शकतात. नंबर पाच, कर संदर्भात होणार हा बदल. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात सरकारने मध्यम वर्गाला दिलासा देणारी अनेक मोठ्या घोषणा केल्या, ज्यामध्ये कर स्लॅब, टी डी एस, कर सवलत आणि इतर गोष्टींमध्ये बदल समाविष्ट होते. जुन्या आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या जागी नवीन आयकर विधेयक प्रस्तावित करण्यात आले. हे बदल सर्व एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत. नंबर सहा, ए टी एममधून पैसे काढण्याचे नियम. अनेक बँका एक एप्रिलपासून त्यांच्या ए टी एममधून पैसे काढण्याच्या धोरणात बदल करणार आहेत. इतर बँकांच्या ए टी एममधून पैसे काढण्याची मर्यादा कमी करण्यात आली आहे. नवीन नियमानुसार ग्राहकांना दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून महिन्यातून फक्त तीन वेळा मोफत पैसे काढता येतील. तर एक मे पासून आर्थिक व्यवहारासाठी अतिरिक्त दोन रुपये आकारले जातील. नंबर सात, लाभांश आणि म्युच्युअल फंड उत्पन्नावरील टी डी एसवर सवलत. लाभांश उत्पन्नावरील टी डी एसची मर्यादा प्रति आर्थिक वर्ष पाच हजारवरून दहा हजारपर्यंत वाढवण्यात आली आहे.
म्युच्युअल फंड युनिट्समधून मिळणाऱ्या उत्पन्नावरही हाच नियम लागू होईल. नंबर आठ, ज्येष्ठ नागरिकांना दिलासा. ज्येष्ठ नागरिकांसाठी टी डी एस कपात मर्यादा एक लाखपर्यंत वाढवण्यात आली आहे. टी डी एस कपात मर्यादा पूर्वी पन्नास हजार होती. नंबर नऊ, शैक्षणिक कर्जावरील टी सी एस काढून टाकले. विशिष्ट वित्तीय संस्थांकडून घेतलेल्या शैक्षणिक कर्जावर आता टी सी एस कापला जाणार नाही. यापूर्वी सात लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या शैक्षणिक व्यवहारावर पाच टक्के टी सी एस लागू होता. नंबर दहा, घरमालकांनाही दिलासा. घरमालकांसाठी भाड्यावरील टी डी एस कपातीची मर्यादा सहा लाख वर्षांपर्यंत वाढवण्यात आली आहे. पूर्वी ही मर्यादा दोन पॉईंट चार लाख वार्षिक होती. त्यामुळे घरमालकांना देखील आता एक एप्रिलपासून दिलासा मिळणार आहे.